नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं स्वागत करतो. सूर्य सिद्धांत या प्राचीन गणितानुसार चैत्र शुक्ल चतुर्थी शके एकोणीसशे सत्तेचाळीस अर्थात मंगळवार दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटांनी शनी महाराज मीन राशीत प्रवेश करत आहेत. तर हा जो शनी पालट होत आहे कुंभ राशीतून मीन राशीमध्ये, तर या नक्की शनी पालटाचं फळ जे आहे ते प्रत्येक नावाच्या व्यक्तीला कसं जाणार आहे. ह्या वेळेला आम्ही नक्षत्राच्या ऐवजी नावांचा विचार इथे घेत आहोत, कारण बऱ्याच दर्शकांनी आम्हाला असं कळवलं की प्रत्येकाला प्रत्येकाचं नक्षत्र किंवा रास माहिती असतेच असं नाही आहे. त्यामुळे नावाचं तुमचं पहिलं अक्षर जे असेल त्या अक्षरावरून तुम्हाला जाणून घेता येईल तुम्हाला शनी पालटाचं फळ काय मिळणार आहे. त्याचबरोबर बारा राशींच्या व्यक्तींना सुद्धा आपण स्वतंत्रपणे या शनी पालटाचं फळ कसं जाणार आहे, त्याचबरोबर ज्यांना प्रतिकूल फळ आहे त्यांनी उपाय काय करायचे इत्यादी विस्तृत जी काही माहिती आहे ती या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. शनी पालटाचा विचार करण्यापूर्वी ज्योतिषशास्त्रात शनीवरून कोणत्या गोष्टींचा विचार केला जातो ते आपण आधी जाणून घेऊयात. शास्त्रकार असं सांगतात की आयुष्यम मरणम भयम पतितताम दुःखावमानामयान दारिद्र्यम भृतकापवाद कलुषाण्याशौच निंद्यापदः स्थैर्यम नीच जनाश्रयम च महिषम तंद्रीमृणंचायसम दासत्वम कृषी साधनम रविसुतात कारागृहम बंधनम. या श्लोकाचा अर्थ काय होतो तर शनीवरून पुढील गोष्टींचा विचार ज्योतिषशास्त्रात केला जातो. त्यामध्ये प्रामुख्याने आयुष्य, मृत्यू, भीती, पतन. या पतन शब्दांनी उंच ठिकाणाहून पडणं किंवा अपमानित होणं, बहिष्कृत होणं या गोष्टी सगळ्या येतात. आजार, दुःख यांचं कारण नक्की काय असणार आहे, दारिद्र्य कशामुळे येणार आहे एखाद्या व्यक्तीला, बदनामी कशामुळे होणार आहे, पाप, श्रम, अशुद्धता, निंदा, समस्या, अशुद्धतेमध्ये स्वच्छ मन नसणं, निंदित कृत्य हातून होणं इत्यादींचा समावेश आहे. मृत्यूचा शोक, स्थिरता, नीच लोकांची संगत आयुष्यामध्ये येणार आहे का नाही, त्याबरोबर म्हैस या प्राण्यावरती शनी महाराजांचा अंमल आहे. तंद्री म्हणजे आळस किंवा झोप याचा विचार शनीवरून होतो. आयुष्यामध्ये कर्जबाजारीपणा येणार आहे का नाही त्याचा विचार असेल. तसंच लोखंडी वस्तू, नोकरी, गुलामगिरी, तुरुंगात जाणं, अटक होणं, शेतीची अवजारं इत्यादी सर्व गोष्टींचा जो प्रामुख्याने विचार आहे या पत्रिकेतल्या शनीवरून बघितला जातो. आता तुमच्या नावावरून तुम्हाला या शनी पालटाचं फळ नक्की कसं मिळणार आहे जाणून घेण्यापूर्वी तुमचं नाव कोणत्या अक्षरांनी सुरू होतं. आता काहींना बरीच नावं असतात, तर नक्की कोणतं नाव विचारात घ्यायचं आहे, तर झोपलेला मनुष्य जी हाक ज्या नावाने हाक मारल्यावर झोपेतून जागा होतो ते नाव इथं प्रामुख्याने विचारात घ्यायचं आहे. त्या नावाचं पहिलं अक्षर.
आता पहिलं अक्षर आद्याक्षर जर तुमच्या नावाचं च, चा, ची, ची, चू, चू, चे, त्याचप्रमाणे ल, ला, ली, लू, ले, लो, तसंच अ, आ, ई, उ, ए, ऐ आणि अम यापासनं सुरू होत असेल तर विजयप्राप्ती, कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तर तिथे नक्की जय मिळेल तुम्हाला, असं चांगलं फळ आलेलं आहे. दुसऱ्या प्रकारामध्ये ओ, औ तसंच व या अक्षराची बाराखडी, मी जेव्हा बाराखडी जेव्हा म्हणतोय आता पुढे तिथे व, वा, वी, वी, वु, वु, वे, वै, वो, वौ, वम, वहा असं व ची बाराखडी विचारात घ्यायची. तसंच क या अक्षराची बाराखडी असेल, घ, छ आणि ह ची बाराखडी, तसंच ड या अक्षराची बाराखडी यापासून जर तुमच्या नावाची सुरुवात होत असेल तर भ्रमंती, प्रवास आणि यात्रा पुढच्या काळात होणं असं त्याचं फळ आलेलं आहे. पुढच्या प्रकारामध्ये म अक्षराची बाराखडी, ट अक्षराची बाराखडी आणि प अक्षराची बाराखडी यापासून जर तुमच्या नावाची सुरुवात होत असेल, तसंच ठ, ठा, र, रा आणि री या अक्षरांपासून जर तुमचं नाव सुरू होत असेल तर लक्ष्मी प्राप्ती, आर्थिक लाभ हे अत्यंत चांगलं फळ तुम्हाला आलेलं आहे. तसंच रु, रे, रई, रो, रौ, तसंच त या अक्षराची बाराखडी असेल, न अक्षराची बाराखडी असेल, य, या, ई आणि यू म्हणजे वाय पासून सुरू होणारी जी चार अक्षरं मी सांगितली आहेत, य, या, ई आणि यू, या सर्वांना अनामिक भीती, काळजी आणि चिंता सतावणं या प्रकारचं मानसिकदृष्ट्या प्रतिकूल फळ आलेलं आहे. पुढच्या प्रकारामध्ये ये, यो आणि यौ या अक्षरांपासून जर तुमच्या नावाची सुरुवात असेल, भ अक्षराची बाराखडी, ध, बु, फ, फा, ज, जा आणि जी या अक्षरांपासून जर तुमचं नाव सुरू होत असेल तर अत्यंत चांगलं फळ आलंय. राज्यप्राप्ती असं फळ देताना तर शास्त्रकारांनी तसं सांगून ठेवलंय, पण अत्यंत चांगलं फळ म्हणजे कोणत्याही गोष्टीमध्ये यशप्राप्ती होणं, घेतलेलं काम सक्सेसफुल होणं या प्रकारचं चांगलं फळ आहे. त्यापुढे जाऊन ख अक्षराची बाराखडी असेल, तसंच ग, गा, गी, गी, गु, गे आणि गै या अक्षरांपासून जर तुमचं नाव सुरू होत असेल तर सुखप्राप्ती हे अत्यंत चांगलं फळ तुम्हाला मिळणार आहे. गो, गौ तसंच स अक्षराची बाराखडी, द आणि दी या नावांपासून, या अक्षरांपासून जर तुमचं नाव सुरू होत असेल तर प्रतिकूल फळ आलेले मृत्युतुल्य कष्ट असं ते फळ देण्यात आलेले शास्त्रामध्ये. तसंच दू, थ आणि झ या अक्षरांपासून जर नावाची सुरुवात होत असेल तर हानी हे विपरीत फळ आलंय. तर अशा प्रकारे तुमच्या नावाच्या आद्याक्षरावरून तुम्हाला काय फळ मिळणार हे आपण आता इथे जाणून घेतलं. तर आता राशी परत्वे ज्यांना स्वतःची जन्मरास माहिती आहे त्या राशी परत्वे फळाचा विचार करताना शास्त्रकार सांगतात की वित्तभ्रंशम मृगाप्तिम दिनकरतनये जन्मराशी प्रपन्ने वित्तक्लेशन द्वितीये धनहरण कृतिम वित्तलाभं तृतीये पाताले शत्रुवृद्धिं सुत भवनगत पुत्र भृत्यार्थनाशम षष्ठे स्थानेऽर्थलाभं जनयति मदने दोष संघातमार्किः शरीरपीडां निधने च धर्मे धनक्षयं कर्मणि दौर्मनस्यम उपांत्यगो वित्तमनर्थमन्ते शनिर्ददाति त्यवदद वसिष्ठः. वसिष्ठ ऋषींनी हे बारा राशींचं फळ देऊन ठेवलंय शास्त्रामध्ये. तर मेष राशीच्या लोकांना काय फळ मिळणार आहे? तर मेष राशीला प्रामुख्याने बारावा शनी येतोय आता एक एप्रिलपासून. त्यामुळे कोणत्याही गोष्टीत व्यर्थ परिश्रम होणं, कार्यसिद्धी न होणं किंवा कार्यात सफलता न मिळणं, कष्टप्राप्ती, शत्रूंच्याद्वारे धननाश, तसंच स्त्री पुत्र यांना पीडा संभवते. वृषभ राशीच्या लोकांचा जर विचार केला तर अत्यंत चांगलं फळ त्यांना मिळणार आहे, कारण लाभस्थानामध्ये शनिदेव येत आहेत. सुखप्राप्ती, वैभव, कीर्ती, अडकलेली कामं मार्गी लागणं अत्यंत चांगलं फळ वृषभेला आहे. मिथुन राशीच्या लोकांना मानभंग, अब्रू जाणं, कलंक लागणं, काही ना काही शारीरिक त्रास संभवतो. अशा व्यवसायाकडे किंवा कामाकडे कल असतो ज्यामध्ये अपयश किंवा तोटा व्हायचा पुढे जाऊन संभव आहे, किंवा असं काही वाईट कृत्य हातून केलं जाईल ज्यामुळे बदनामी व्हायची आगामी काळामध्ये शक्यता आहे. कर्क राशीच्या लोकांचा जर विचार केला तर भाग्यस्थानामध्ये शनिदेव येत आहेत. विनाकारण पैसे खर्च होतील, कर्ज होईल, चुकीच्या ठिकाणी पैसे गुंतवले जाण्याची शक्यता आहे. धर्मकार्यामध्ये देखील विघ्न उपस्थित होतात. वडिलांच्या समान कोणत्याही ज्येष्ठ व्यक्तीचा काही ना काही कारणामुळे मृत्यू संभवतो किंवा शारीरिक कष्ट अशा व्यक्तींना संभवतात. सिंह राशीच्या व्यक्तींचा विचार केला तर अष्टम स्थानामध्ये शनिदेव येत आहेत, त्यामुळे संततीला कष्ट, पशु, मित्र, धन यांच्यामुळे पीडा, मित्रांपासून धोका संभवतो, धनहानी, स्वास्थ्य संबंधी काही ना काही चिंता, काही क्लिष्ट किंवा पीडाकारक रोग या काळामध्ये उद्भवू शकतात. कन्या राशीच्या व्यक्तींना विवाह स्थानामध्ये शनिदेव येत असल्यामुळे वैवाहिक जोडीदारास कष्ट किंवा रोग संभवतात. वेगवेगळ्या पद्धतीने भीती किंवा अनामिक भयाची प्राप्ती तुम्हाला होऊ शकते. त्याचप्रमाणे व्यर्थ किंवा कष्टप्रद प्रवास संभवतात. तूळ राशीच्या व्यक्तींना सहावे शनी महाराज येत असल्यामुळे सर्व प्रकारची सुखप्राप्ती व शत्रूंवर विजयप्राप्ती या काळामध्ये होईल. वेगवेगळ्या पद्धतीने आर्थिक लाभ तुम्हाला या काळात संभवतो. विशेषतः व्यापारी वर्गाला व्यापारामध्ये फायदा किंवा टर्नओव्हर वाढणं, तसंच कोर्टात केस तुमची एखादी चालली असेल तर त्याच्यामध्ये जयप्राप्त होऊ शकेल. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मनामध्ये सतत उद्वेग, काळजी, चिंता राहणं, मन सतत अशांत व नकारात्मक राहणं, त्याचप्रमाणे चुकीच्या बुद्धीचा वापर होऊन कुठेतरी निर्णय चुकणं, संततीला कष्ट होणं, तसंच व्यापारामध्ये नुकसान संभवतंय वृश्चिक राशीच्या व्यक्तींना.
धनु राशीच्या व्यक्तींसाठी धननाश, सांसारिक कटकटी, घरामध्ये वातावरण दूषित होणं, शत्रूंची वृद्धी होणं इत्यादी कारणामुळे तुम्हाला कष्ट संभवत आहेत. मकर राशीच्या व्यक्तींची तर साडेसाती आता संपून त्यांना तिसरे म्हणजे पराक्रम स्थानामध्ये शनी महाराज येत आहेत. त्यामुळे आर्थिक लाभ, रोजगाराची प्राप्ती, नवीन व्यापाराला सुरुवात होणं, सत्ता प्राप्ती होणं, आपल्या हाताखाली लोक काम करणं म्हणजे तुमची थोडक्यात आर्थिक भरभराट या काळात संभवते. धनलाभ इत्यादी शुभ फळं तुम्हाला प्राप्त होतील. कुंभ राशीच्या व्यक्तींना धनस्थानामध्ये शनी येत असल्यामुळे धननाश, आर्थिक बाबतीत प्रश्न निर्माण होणं, कर्जबाजारी होणं किंवा चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक होणं इत्यादी समस्या देत असतात. त्याचबरोबर संतान कष्ट देखील कुंभेला संभवतात. आता मीन राशीवरच शनी महाराज येत असल्यामुळे कोणत्या ना कोणत्या पद्धतीने मीन राशीच्या व्यक्तींना शारीरिक कष्ट संभवतात. जुना व्या जुन्या व्याधी उफाळून वर येणं किंवा नवीन व्याधी निर्माण होणं, त्याचप्रमाणे जवळच्या एखाद्या व्यक्तीचा वियोग होणं यांसारख्या समस्या संभवतात. तर अशा प्रकारे बारा राशींचं फळ आपण इथे समजून घेतले. मकर राशीची साडेसाती संपत असून आता मेष मेष राशीला साडेसाती सुरू होत आहे. त्यामुळे कुंभ, मीन आणि मेष या तीन राशीच्या लोकांना आता साडेसाती असणार आहे आगामी काळामध्ये. आता ज्यांना वाईट फळ आलेलं आहे किंवा प्रतिकूल फळ आलेलं आहे त्यांच्यासाठी या शनी संक्रमणाचा पुण्यकाल शास्त्रामध्ये दिलेला आहे. तो असा आहे की दिनांक एकतीस मार्चच्या सकाळी सात वाजून एक मिनिटांपासून ते दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा त्रेचाळीस पर्यंत या शनी संक्रमणाचा पुण्यकाल असणार आहे. ज्या राशीच्या नक्षत्राच्या लोकांना शनी भ्रमणाचा अनिष्ट फळ आलेला आहे अशा लोकांनी या शनी संक्रमण पुण्यकाळात त्याचा विशिष्ट त्याचा संकल्प असतो तो आमच्या देशपांडे पंचांगाच्या छापील प्रतीत तुम्हाला बघायला मिळेल, शनी पीडेचा परिहार व्हावा म्हणून तो संकल्प तुम्ही करून एखाद्या सत्पात्री व्यक्तीला यथाशक्ती उडीद, काळे तीळ, काळं वस्त्र, नीलमणी यांसारखी जी शनीची दानं शास्त्रात सांगितले त्याचं दान करायचं आहे. आणि दशरथ विरचित शनी स्तोत्राचं पठण या शनी संक्रमण पुण्यकाळात किंवा पुढे रोज करायला हरकत नाहीये. या योगे शनी पीडेचा परिहार होईल. तसंच या पुण्यकाळात शनीचा जप जास्तीत जास्त करायचा आहे. त्यामध्ये शनैश्चराय नमः म्हणजे शम शनैश्चराय नमः हा बीजमंत्र असेल किंवा नीलांजन समाभासम रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंड संभूतन तन्नमामी शनैश्चरम हा शनीचा मंत्र असेल, त्याचा जास्तीत जास्त जप करू शकता. शनी प्रीत्यर्थ दान देताना सुद्धा काही विशिष्ट श्लोकाचं उच्चारण करून ते दान सत्पात्री व्यक्तीला किंवा आपल्या गुरुजींना द्यायचं आहे. तो श्लोक असा आहे की शनैश्चर प्रीतिकरम दानम पीडा निवारकम सर्वापत्ती विनाशाय द्विजाग्राय ददाम्यहम हा श्लोक म्हणून या शनी संक्रमण पुण्यकाळामध्ये तुम्ही ही शनी प्रीत्यर्थ करायची दानं करू शकता.
तर अशा प्रकारे आपण नक्षत्रांच्या ऐवजी नाव परत्वे तसंच राशी परत्वे या शनी पालटाचं फळ जाणून घेतलेलं आहे. जास्तीत जास्त सश्रद्ध लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि प्रतिकूल फळ असेल तर त्याचा जरूर परिहार करून पीडामुक्त व्हा. नमस्कार.